नमस्कार. आज बहुजन विकास आघाडी आयोजित नालासोपाराचे युवा आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केलेले. त्यासाठी वसईतील चिन्मय गवाणकर साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले. आपण त्यांना विचारूया, तुम्ही आजच्या ह्या मार्गदर्शनामध्ये काय काय विषयावर मार्गदर्शन केलं? तर जी नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कोणते कोणते विषय घेतले?
अ, सर्वात महत्त्वाचा विषय तर होता की प्रत्येकाला कळलं पाहिजे की ए आय हे आपल्या जगामध्ये आज आलेलं आहे, ते फक्त इंजिनिअरसाठी नाही आहे. आपल्याला सर्वांना ते कळणं आवश्यक आहे, म्हणजे विशेषतः पालकांना. कारण आज आपल्याला असं चुकीचं वाटतं की मला ए आयमध्ये करिअर करायचं म्हणजे इंजिनियरच व्हावं लागतं. तर मी प्रथम सर्वांना हे समजावून सांगितलं की ए आय जग कसं बदलतंय आणि फक्त ए आय नव्हे तर रोबोटिक्स आहे किंवा मेकॅट्रॉनिक्स आहे किंवा एनर्जी आहे, याच्यामध्ये काय काय संशोधन जगभर होतं आहे आणि त्याने आपल्या सर्वांचा जो परिप्रेक्ष्य आहे नोकरीचा, की एक डिग्री करायची आणि पस्तीस वर्ष नोकरी करायची, पेन्शन घ्यायचं, ही आपली जी मराठी मध्यमवर्गीय मानसिकता आहे ती पहिले आपल्याला बदलायला लागेल. कारण जग इतक्या फास्ट बदलतंय की आपल्या सर्वांना शिक्षण घेणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर अ, चर्चा केली की जर मला कॉमर्स, आर्ट्स, सायन्स ह्या ब्रांच घेऊन सुद्धा ए आय शिकायचं असेल तर कुठली कुठली करिअर्स अवेलेबल आहेत. आणि त्यासाठी नेहमी प्रश्न विचारला जातो की एवढं सगळं शिकायचं आहे पण अ, विद्यार्थ्यांनी करायचं काय? म्हणजे प्रत्येक ठिकाणी तर कॉलेजात पैसे देऊन फी भरू शकत नाही, तर मग आपल्याकडे भारत सरकारचे स्वयंसारखे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याची आपण मुलांना ओळख करून दिली की जिथे तुम्हाला I I T, I I M, Indian Institute of Science Bangalore अशा चांगल्या प्रोफेसर्सचे कोर्सेस घर बसल्या अँड्रॉइड फोनवर कंप्लीट फ्री करता येतात आणि सरकारचं सर्टिफिकेट मिळतं जे तुमच्या अकॅडमिक बँक्स ऑफ क्रेडिटमध्ये जातं. आणि हे करून शेवटच्या सत्रामध्ये आपण ह्याचीही चर्चा केली की हे सगळं झालं तांत्रिक आणि बाकीच्या बाबीमध्ये, पण तुम्हाला माणूस म्हणून जगायला सुद्धा म्हणजे ए आय जग घेऊ नये म्हणून leadership, collaboration, communication skills, emotional quotient ह्या स्किलसेटसुद्धा आपल्याला सर्वांना डेव्हलप केल्या पाहिजेत. कारण शेवटी ए आय तुम्ही जे सांगता तेच करतं, त्याच्यामुळे माणसांची किंमत राहणारच आहे. आणि जी लोकांना भीती असते की माझे जॉब जातील किंवा नोकऱ्या जातील, ही सुद्धा भीती कशी निराधार आहे त्याची आपण चर्चा केली. कारण प्रत्येक औद्योगिक क्रांती जी येते ती नवीन नोकऱ्या घेऊन येते, त्या आपल्याला कदाचित आज माहीत नसतात म्हणून भीती वाटते. तर त्याची चांगली चर्चा झाली, विद्यार्थ्यांनी काही प्रश्न विचारले, पालकांनी प्रश्न विचारले. तर हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी आयोजकांचे खूप आभार मानतो आणि कधीही काही मदत लागली कुठल्याही पालकांना वसई विरारमधल्या तर त्यांना जे मार्गदर्शन मला करता येईल मी करेन.
अ, जर का विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यासिक ज्ञान घेण्यापेक्षा बाहेरील ज्ञान जे त्यांना काही काही क- कला त्यांच्या आत्मसात असतात, त्याविषयी त्यांनी काय करायला पाहिजे?
अ, खरं म्हणजे मी त्याचाही इथे चर्चा केली. म्हणजे काही लोक हल्ली इन्फ्लुएन्सर बनायला बघतात सोशल मीडियावर, काही लोकांना डिजिटल मार्केटिंग करायचं असतं.
तर ही करिअर्स पण आज चांगली आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा ए आयचा चांगला वापर होऊ शकतो. म्हणजे पूर्वी जर तुम्हाला एखादा इंस्टाग्राम रील करायला चार दिवस लागतात वेगळं शूटिंग एडिटिंग करून, तर आज तुम्ही फेसलेस रील्स घर बसल्या कॉम्प्युटरवर दहा मिनिटात बनवू शकता. म्हणजे तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये सुद्धा इंजिनिअरिंग न करता, कोडिंग न करता, तांत्रिक ज्ञान नसताना सुद्धा फक्त टूल्स वापरून ए आयचा वापर स्मार्टली करता येतो. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना क्रिएटिव्ह क्षेत्रात जायचे त्यांना सुद्धा चांगलं भविष्य आहे. तर त्यांच्याही पालकांनी त्यांनी घाबरू नये. म्हणजे मला असे प्रश्न येतात की आता एवढं ए आय झाले, आर्ट्सवाल्यांनी काय करायचं? आर्ट्सवाल्यांना पण करायला खूप काही आहे. म्हणजे तुम्ही वकील जरी आज बनलात, म्हणजे B A L L B जरी झालात, तर त्या क्षेत्रामध्ये सुद्धा ए आयचे काही टूल्स आहेत की तुम्ही वकिली ज्ञान तुमचं जे आहे ते तुम्हालाच कोर्टात उभं राहायचं आहे, पण त्याचे जे ड्राफ्टिंग असतं, त्याचा रिसर्च असतो, तो तुम्ही ए आयने करू शकता. तुम्ही डॉक्टर झालात, मेडिकल इमेजिंगमध्ये आज ए आय आलेलं आहे, त्याच्यात तुम्ही करू शकता. तुम्ही छोटे उद्योजक असाल तर तुमच्याकडे आज टॅली असतं, तर आता टॅलीच्या पुढे जाऊन सुद्धा ए आयचे सॉफ्टवेअर्स आलेत की तुम्ही तुमची इन्व्हॉइस प्रोसेसिंग, वेंडर मॅनेजमेंट कशी करू शकता. त्याच्यामुळे करायला खूप आहे, फक्त आपण जेवढं शिकू तेवढे आपलं लिमिट आहे.
आपल्यासोबत एक शिक्षिका पेशा जी ए आयचा वापर करून देखील चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांपर्यंत कसं काही आपलं नॉलेज पोहोचवायचं यासाठी काम करणारी शिक्षिका चव्हाण मॅडम आहेत, त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार. अ, आजच्या ह्या चिन्मय सरांनी दिलेल्या व्याख्यानाबद्दल त्यांनी पूर्णपणे ए आयची माहिती दिलेली आहे. अ, आज स्वतः मी शिक्षिका आहे. मी माझा स्वतःचा विषय हा माहिती तंत्रज्ञान आहे आणि या माहिती तंत्रज्ञानाच्या जोरावरती मी आज इथपर्यंत शिक्षिका तर झालेलेच आहे, पण माझं विद्यार्थ्यांना एकच मनोगत आहे की सर्वांनी व्यवस्थितरित्या कम्प्युटर या क्षेत्राचा अभ्यास करून आपली बुद्धिमत्ता वाढवून आणि योग्य ते करिअर निवडून त्यांनी आपलं अ, पुढचा प्रवास हा व्यवस्थित करावा. धन्यवाद.
तुम्ही काय सांगता आजच्या ह्या शिबिराविषयी?
बहुजन विकास आघाडी पुरस्कृत युवा विकास आघाडी तर्फे आज हा कार्यक्रम मार्गदर्शन शिबिर म्हणून गव्हाणकर सरांतर्फे आम्ही आपण ठेवला. यामध्ये हेतू हाच होता की आपले वसई विरारचे युवक कुठल्या गोष्टीत मागे नाही राहिले पाहिजे. जग जसं फास्ट चाललं आहे तसं ए आयचा जमाना आहे. सरांनी जसं सांगितलं, वेगवेगळ्या भागामध्ये, प्रभागामध्ये, शिक्षणामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आयची आता गरज पडते. मुद्दा हाच होता की आपल्या वसई विरारचे युवक या प्रत्येक गोष्टीत पुढे जाऊन आपल्या वसई विरारचं, आपल्या देशाचं नाव रोशन करावं. या हेतूने दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आपल्या वसईमध्ये ठेवला आणि खूप साऱ्या पालकांनी, त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी, दहावी बारावीच्या युवकांनी याचा चांगला फायदा घेतला आणि यापुढेही सुद्धा दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असे कार्यक्रम ठेवत राहू.
आपल्यासोबत आयोजक आहेत, आयोजक आज आजच्या ह्या आयोजनाबद्दल काय सांगतात ते आपण ऐकूया.
आजचा हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, बहुजन विकास आघाडी, म्हणजे आमचा जो युवा ग्रुप आहे बहुजन विकास आघाडीचा प्रभाग याचा आम्ही हा आयोजन केलेला. क्षितिजदादाचा दहा तारखेला वाढदिवस होता, त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. आम्ही क्षितिजदादा जेव्हा जेव्हाही जातो तेव्हा क्षितिजदादा नेहमी ए I I T ह्या संदर्भात बोलत असतात आणि ही कालाची कशी गरज आहे ह्या संदर्भात आम्हाला सांगत असतात की तुम्ही मुलांपर्यंत पोचा, शाळेत पोचा आणि त्यांना ए I I टीमध्ये जे काही ट्रेंड चालू आहेत, कसं जग बदलत चाललं आहे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही त्यांना सांगा. तर मग हे कसं सांगायचं, तर बरं एक एखादा आपण सेमिनार ठेवूया. एखादा सेमिनार ठेवलं म्हणजे सगळे त्या ठिकाणी येऊन, म्हणजे आता चिन्मय सर आहेत, हे मोठे स्पीकर आहेत त्या ह्याच्यातले, चांगले शिकलेले आहेत, हे बरेच ठिकाणी त्यांचे लेक्चर्स वगैरे देत असतात, त्यांना त्याच्यातली माहिती आहे. आणि ही माहिती आपण लोकांपर्यंत कशी पोचवायची, आणि बहुजन विकास आघाडी हे सदैव लोकांसाठी काम करत असते. आपली पिढी शिकावी, शिकली तरच वसईचं भलं होईल, देशाचं भलं होईल, आपल्या राज्याचं भलं होईल. हे सगळं आपण शिकले तरच होईल. आणि म्हणून आणि शिकायचं तर काय, आता ब जग बदलत चाललंय. नॉर्मल ती आपली डिग्री घेऊन काही अर्थ नाही आहे. त्याच्यामध्ये आपण ए आयचे जे काही ट्रेंड्स येत आहेत ते सगळे ट्रेंड्समध्ये आपण शिकून घेतले पाहिजेत, नाहीतर आपण मागे राहू. जॉबचा कल्चर बदलत चाललाय, गोष्टी बदलत चालल्या आहेत. कॉर्पोरेट्समध्ये जरी काम करायचं असेल तरी हे सगळे गोष्टी आता सगळीकडे आहे. मी सुद्धा कॉर्पोरेटला काम करतो, आमची सुद्धा कंपनीमध्ये ए आय वापरतात, सगळ्या ठिकाणी ए आय वापरतात. मग आपण मागे नाही राहिले पाहिजेत. आजचा जग हा खूप कॉम्पिटेटिव्ह आहे, आपल्याला माहिती आहे. एखादी गोष्ट जर आपली राहिली, आपण याच्यामध्ये कमी पडले तर आपण मागे राहू, आणि आपण मागे न पडावे म्हणून आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला.
नमस्कार, मी दीपक नाईक. माझं बॅरिटोन टेक म्हणून एक I T company पण आहे आणि मी बी व्ही एचा कार्यकर्ता आहे. आता हे बोलण्याचं हे म्हणजे एक तर सौभाग्य आहे आम्हाला की एक वसईकर म्हणजे तो Google, Microsoft, T C S अशा मोठ्या मोठ्या म्हणजे जे जगातले नोन कंपनीज आहेत त्यातले मोठ्या मोठ्या पोस्टवरती काम करून सर्व्हिस देणारे माणसांनी आमचं म्हणजे लोकांचं आणि पालकांचं अं, प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्यांना गाईड केलं. मेन म्हणजे पालकांना जे प्रॉब्लेम्स होते, म्हणजे भीती होती ती ए आय बद्दलची भीती होती पालकांना की अरे माझा मुलगा हे केल्यानंतर त्याला पुढे त्याचं होणार आहे की नाही होणार, ते जे भीती होती ते भीती चिन्मय सरांनी काढून टाकली आणि त्यांना सांगितलं नाही या या क्षेत्रात मग पुढे पण ते ते केलं नाही तरी त्यांचं मुलांचं काही टेन्शन नाही. आणि जे ए आय बद्दल भीती होती लोकांच्या मनात ते काढून टाकले. आणि या मला बोलायला अतिशय आवडतं की आज जे काही मुलं जमली, हे जेवढे लोक जमली इकडे, त्यांना जे मेसेजिंग गेलं, त्यांना जे आर्ट इफेक्ट्स गेले ते सगळे ऑटोमेटेड गेले आहेत आणि त्याच्यामध्येही आम्ही ए आयचा वापर केलाय. तर आपल्या वसईकर आणि वसईची मुलं ए आय वापर करून ते अजून किती पुढे जाऊ शकतात आणि नवीन नवीन क्षेत्रात काम करू शकतात, त्याच्याबद्दल हे ए आय आणि चिन्मय सरांनी खूप खूप छान प्रमाणे त्यांना गाईड केलंय. आणि मेन म्हणजे पालकांची भीती काढली आहे ना ए आयची, ती भर भरपूर ह्याची आहे. म्हणून मी चिन्मय सरांचे खूप खूप आभार. आमचं म्हणजे एक पालक असून पण पालकात आता माझा मुलगा चौथीला आहे पण चौ चार वर्षाचा आहे, पण त्याची मी पण मी I T company असूनही मला पण भीती होती की पुढे माझ्या मुलासाठी अजून काय काय मी विचार करू शकतो, पण ती जी भीती होती ते तुम्ही काढली, त्याच्यासाठी खूप खूप आभार.
अभिना अभि बहुजन विकास आघाडीतर्फे हा एक नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि व्याख्याते होते श्री चिन्मय गवाणकर. यांनी या विषयावर अत्यंत सुंदर असं माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण आणि एक विवेचन त्यांनी छोटं खूप चांगलं चांगलं विवेचन त्यांनी प- परिचय चांगला चांगल्या रीते करून दिलेला आहे. त्याबद्दल मी चिन्मय गवाणकर सरांचं खूप खूप आभार मानतो.
एखाद्या विद्यार्थ्यांना पॉलिटिक्समध्ये राजकारणात यायचं असेल आणि त्यांना देखील ए आयचा वापर करून त्यांनी कसा काय अजून आपल्याला पुढे लोकांपर्यंत जाता येईल, लोकांची कामं करता येतील.
आज बहुजन विकास आघाडीतर्फे हा जो कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल गवाणकर सरांनी जी माहिती दिली ती त्यासाठीच आहे की ए आय हे आज काळाची गरज झालेली आहे आणि त्याचं ज्ञान प्रत्येक विद्यार्थ्याला असावं. आता तुम्ही म्हणा सगळीच क्षेत्र आहे, त्याचप्रमाणे आपलं राजकारण, सोशल सर्व्हिस याच्यामध्ये सुद्धा या ए आयचा खूप उपयोग होतो, कारण तुम्ही जे त्यांना फी जी माहिती द्याल ती ती सगळ्यांपर्यंत पोचू शकते. तर हे हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे की या सोशल करिअरमध्ये सुद्धा ए आयचा खूप त्यांना उपयोग होईल, म्हणून त्यांनी हे जरूर शिकावं.
आजच्या ह्या शिबिरासाठी आलेल्या विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे, ती काय सांगते ते देखील ऐकूया. अं, तुम्ही काय सांगाल, आज तुम्ही इथे आली त्याबद्दल तुम्हाला कसं काय नॉलेज मिळालं?
अ, नमस्कार, मी रियान नायक. अ, आजचा हा कार्यक्रम मला खूपच आवडलेला आहे, कारण टेन्थ आणि ट्वेल्थ नंतर आपल्याला कळत नसतं की आपण कोणत्या फील्डमध्ये जावे आणि मोस्ट ट्रेंडिंग फील्ड जे असतात ते मुलं फॉलो करतात. जसं आता कम्प्युटर सायन्स असा ट्रेंडिंग आहे. तर अ, या प्रोग्राममधून मला असं कळलं की फक्त कम्प्युटर सायन्स, सॉफ्टवेअर इंजिनियरच ही फील्ड नाही आहे, तर आपण कॉमर्समधून किंवा आर्ट्समधून पण, सायन्समधून पण आपलं करिअर डेव्हलप करू शकतो आणि त्याचे कोणते कोणते प्लॅटफॉर्म्स आहेत हे चिन्मय सरांनी खूप चांगल्या रीतीने सांगितले आहे.
तर आपण ऐकलं ह्या ठिकाणी चिन्मय सरांनी ज्या मुलांना आपले ए आयचा वापर कसा करावा आणि आपलं फक्त आपण टी वाय झालो म्हणजे आपल्याकडे सर्वस्व आलं असं देखील नाही, त्यानंतर आपल्याला जसं जसं आपल्याला क्षेत्र निवडायचं असेल त्या प्रकारे आपण जाऊ शकतो. फक्त आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला ए आयचा वापर करायचा आहे, त्याचा पुरेपूर नॉलेज आपल्याला घेता आलं पाहिजे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.